नमस्कार मित्रांनो, यूट्यूबमधील मनोज ढवळे चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझं नाव आहे मनोज. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज शिकवणार आहे की महावितरणच्या मोबाईल ॲपमधून आपण इलेक्ट्रिक बिल कशा पद्धतीने भरायचं. त्याआधी मी सर्वांना सांगू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलेलं असेल तर तुम्ही लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी अशा प्रकारचे खूप सारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि याआधी पण मी खूप सारे व्हिडिओ तयार करून तुमच्यापर्यंत पोहोचविलेले आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ फ्रीमध्ये मिळत जातील. तर त्याकरिता तुम्हाला फक्त इथं दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करणं आहे, बाकी काहीच नाही. तर चला मग बघूया आपण कशा पद्धतीने mahavitaran मोबाईल ॲपचा वापर करून ऑनलाईन पेमेंट हे करू शकतो. त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे तर तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. गुगल प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये mahavitaran नावाचं मोबाईल ॲप सर्च करायचं आहे. तर सर्वात आधी मी सर्च बॉक्समध्ये जाऊन mahavitaran टाईप करतो. mahavitaran टाईप केल्यानंतर इथं आपल्याला मोबाईलचं ॲप सर्च झालेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला ओपनच्या ऐवजी इन्स्टॉल बटन येत असते. इन्स्टॉल बटनवरती क्लिक केल्यानंतर हे मोबाईल ॲप लगेच इन्स्टॉल होऊन जाते. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला इथं ओपन नावाचं बटन दिलेलं आहे, या ओपन बटनवरती क्लिक करायचं आहे. मी ऑलरेडी हे ॲप इन्स्टॉल केलेलं आहे म्हणून मला इथं ओपन बटन दिसत आहे. तुम्हाला ओपनच्या जागी इथं इन्स्टॉल बटन दिसेल. तर मग मी याला ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर आपल्याला इथं भाषा वगैरे निवडता येते. खाली इथं आपल्याला कोपऱ्यात दिलेलं आहे इंग्लिश बटनवरती मी क्लिक केलं तर इंग्लिशमध्ये येईल आणि इथं वेगवेगळे ऑप्शन आहेत. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की बाकी कोणत्याच लिंकवरती क्लिक न करता किंवा युजर नेम पासवर्ड, आपल्याला काही नाव पासवर्ड काही आपण तयार केलं असेल तर तो टाईप केला असेल, असं काही करू नका. तुम्ही डायरेक्टली अतिथी म्हणून प्रविष्ट करू शकता. जर आतापर्यंत तुम्ही हे मोबाईल ॲप जर वापरलेलं नसेल तर तुम्ही डायरेक्ट इथं अतिथी म्हणून प्रविष्ट या बटनावरती, या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर मी याच्यावरती क्लिक करतो. त्यानंतर दिलेलं इथं हे वाचून तुम्ही माहिती आणखी वाचू शकता. खाते उघडल्यानंतर वगैरे हे पूर्ण माहिती आहे, तुम्ही वाचून घ्या, तुम्हाला याचं काम पडेल. त्यानंतर याच्यात सगळ्यात शेवटी खाली बटन दिलेलं, नंतर आठवण करा, मी या बटनवरती क्लिक करून घेतो. या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं एक मुखपृष्ठ दिसून राहिलेलं आहे मोबाईल ॲपचं, महावितरणचं. याच्या माध्यमातून आपण आता पेमेंट करणार आहे, तर ती कशी करायची बघून घ्या. सर्वात पहिले काय करायचं आहे की वीज देयक भरणा यावरती क्लिक करायचं आहे. मी याच्यावरती क्लिक केलं. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं दिसून येत आहे की ग्राहक क्रमांक टाईप करायचा आहे वरती आणि खाली बिलिंग युनिट टाईप करायचा आहे. तर मी ग्राहक क्रमांकमध्ये आपला ग्राहक क्रमांक म्हणजे जो आपल्याला इलेक्ट्रिक बिलावरती जो ग्राहक क्रमांक मिळालेला आहे तो आपल्याला इथं टाईप करायचा आहे. तर ग्राहक क्रमांक मी माझा इथं टाईप करतो. तसंच तुम्हाला तुमच्या इलेक्ट्रिक बिलावरचा ग्राहक क्रमांक इथं टाईप करायचा आहे. लक्षात ठेवा, तुमचा हा ग्राहक क्रमांक एकदम बरोबर टाईप केलेला असावा, चुकीचा नसावा. त्यानंतर तुमचं बिलिंग युनिटसुद्धा तुमच्या इलेक्ट्रिक बिलावरती लिहिलेलं असते, ते तुम्ही टाईप करायचं आहे. मी पण इथं टाईप करतो. इथं टाईप केल्यानंतर इथं नोंद करा बटन आपल्याला दिलेलं आहे. मी नोंद करा बटनवरती क्लिक करून घेतो. नोंद करा बटनवरती क्लिक केल्यानंतर मला माझ्या इलेक्ट्रिक बिलाची पूर्ण इन्फॉर्मेशन इथं दिसून आलेली आहे. काय नाव आहे, कोणत्या नावाचं बिल आहे, त्यानंतर किती युनिट फिरलेलं आहे वगैरे सर्व इन्फॉर्मेशन इथं आलेली आहे. आणि इथं माझं इलेक्ट्रिक बिल किती मला भरायचं आहे ते सुद्धा आलेलं आहे आणि तारीख पण, अंतिम तारीख पण दिसून येत आहे. त्यानंतर खाली मी माझा मोबाईल क्रमांक भरू शकतो. तुम्ही पण तुमचा मोबाईल क्रमांक इथं टाकून द्यायचा आहे. म्हणजे काय होईल, ज्यावेळेस तुम्ही पेमेंट करसाल, पेमेंट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती पेमेंट झाली असा मेसेजसुद्धा तुम्हाला मिळणार महावितरणतर्फे. असं टाईप केल्यानंतर तुम्हाला खाली भरणा करा बटन दिलेलं आहे, तर तुम्हाला भरणा करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. भरणा बटनवरती क्लिक केल्यानंतर इथं वेगवेगळे ऑप्शन आहेत. तुम्हाला कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, वॉलेट आहे, कॅश कार्ड आहे, पेटीएम आहे. यापैकी तुम्ही कोणत्याही ह्याचा उपयोग करू शकता. मी सध्या तुम्हाला कार्डचा उपयोग करून दाखवतो. आज जवळपास सगळ्यांजवळ ATM card आहे, तर त्या ATM कार्डच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा पेमेंट करू शकता. त्या ATM कार्डला आपण डेबिट कार्ड असं सुद्धा म्हणतो. तर चला मग पेमेंट करून बघूया. मी सर्वात पहिले कार्ड यावरती क्लिक करून घेतो. कार्डवरती क्लिक केल्यानंतर ह्याच्यामध्ये दिलेली माहिती आपण वाचून घ्यायची आहे. आपल्याला काही चार्जेस वगैरे लागणार आहेत का एक्स्ट्रा वगैरे, त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, ती वाचून घ्यायची आणि नंतर मला मान्य आहे यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे प्रोसेस सुरू होऊन जाईल. त्यावरती आपल्याला आपल्या कार्डची इन्फॉर्मेशन टाईप करायची आहे. याच्यामध्ये आपला कार्ड क्रमांक टाकू इच्छितो.
कार्ड क्रमांक टाईप केल्यानंतर खाली मला इथं कार्डचे इन्फॉर्मेशन म्हणजे त्याच्यावरची व्हॅलिडिटी डेट टाकायची आहे, किती तारीखपर्यंत त्याची व्हॅलिडिटी आहे, तर मी तीसुद्धा टाईप केलेली आहे. त्यानंतर माझ्या डेबिट कार्डचा मागचा जो नंबर आहे, CVV number म्हणतात त्याला, तोसुद्धा मी इथं टाईप करतो. तर हा एक सिक्रेट नंबर आहे. आता ही सर्व इन्फॉर्मेशन मी तुमच्यासमोर का बरं दाखवत नाही आहे, जेणेकरून ही एक कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आहे. ही आपल्या कार्डची माहिती आपण कोणाजवळ शेअर करायची नाही, कोणाला सांगायची नाही, म्हणून मी तुमच्यासमोरसुद्धा ही लपवीत आहे. पण थोडीफार माहिती मी तुम्हाला दाखवत पण आहे. इथं कार्ड कोणाच्या नावावर आहे ते सुद्धा इथं टाईप करायचं आहे. म्हणजे कार्ड माझ्या नावावर आहे तर माझं नाव इथं मी टाईप केलेलं आहे. त्यानंतर आपला एक वेळेस नंबर वगैरे चेक करून घ्यायचा कार्डवरचा, आपण बरोबर टाईप केलेला आहे किंवा नाही, आणि सगळी इन्फॉर्मेशन बरोबर असेल तर मग प्रोसीड या बटनावरती क्लिक करायची. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर प्रोसेस सुरू होईल जाईल. जितकं तुमची अमाऊंट असेल इलेक्ट्रिक बिलची तेवढे तुमच्या खात्यातून निघायला सुरुवात होईल. त्याआधी तुम्हाला तिथे एक वन टाईम पासवर्ड म्हणून ऑप्शन दिलेला आहे, OTP म्हणून ऑप्शन दिलेला आहे. या OTPमध्ये आपल्याला आपल्या मोबाईलवरती एक मेसेज येईल, तो मेसेज आपल्याला याच्यामध्ये टाईप करायचा आहे आणि नंतर सबमिट करायचा आहे. म्हणजे जे डेबिट कार्ड तुमच्याजवळ आहे इथं आपल्याला मेसेज आलेलासुद्धा आहे, तर तो मेसेज मी आता तुमच्यासमोर ओपन करेल. बघा, हा मेसेज मला आलेला आहे SBIकडून. याच्यामध्ये मला वन टाईम पासवर्ड दिलेला आहे. हा वन टाईम पासवर्ड दिलेला आहे 889664. हा पासवर्ड मी कोणासोबत शेअर नाही करायचा आहे. 889664 हा मला आता यामध्ये टाईप करायचा आहे, 888964. एक वेळेस परत चेक करून घ्यायचा. जर तुम्ही तो पासवर्ड चुकीचा टाकला तर पुढे प्रोसेस होणार नाही. तर काय आहे 889664, 889664. आता हा टाईप केल्यानंतर मला इथं सिम्पल सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं मी या सबमिट बटनवरती क्लिक करेल तशी माझी खात्यातून पैसे निघायला सुरुवात होऊन जाईल आणि Mahavitaran कंपनीला माझ्या इलेक्ट्रिक बिलाची रक्कम ही पोहोचून जाईल, ते पण माझ्या खात्यातून, ज्याला हे डेबिट कार्ड लिंक आहे आणि त्याला माझा मोबाईल लिंक आहे. त्या मोबाईलवर मला मेसेज आला आणि तोच कोड मी याच्यामध्ये टाईप करून माझी पेमेंट सक्सेसफुल करत आहे. अशा पद्धतीनं काय होणार आहे की तुमच्या जे इलेक्ट्रिक बिल आहे ते पूर्णपणे भरल्या जाईल, ते पण आणि एकदम सोप्या पद्धतीने. ना त्यासाठी तुम्हाला कुठे बाहेर लाईन लावायची गरज आहे ना काहीच नाही. अशा पद्धतीने तुम्ही सिंपल तुमची इलेक्ट्रिक बिल भरू शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीने नुसतं बिल भरून बघायचं आहे. तुम्हाला काही अडचणी आल्या तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीजवळच शेअर करा. आणि हो, आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकर करून घ्या, कारण अशाच प्रकारचे खूप व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत असतो आणि ते सुद्धा फ्रीमध्ये. लक्षात असू द्या, माझं चॅनलचं नाव काय आहे, मनोज ढवळे. तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.